AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मराठी विभाग आयोजित सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त काव्यसंमेलन आणि भित्तीपत्रकाचे प्रकाशन पार पडले. यावेळी माननीय उषाकिरण आत्राम, ज्येष्ठ कवयित्री, प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर केशव देशमुख, ज्येष्ठ साहित्यिक उपस्थित होते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर तुकाराम रोंगटे यांनी विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केले. कवी संमेलनासाठी विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. कवी संमेलनासाठी परीक्षक म्हणून SM Joshi महाविद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर अतुल चौरे आणि HV Desai महाविद्यालय मराठी विभाग प्रमुख डॉक्टर प्रभाकर घोडके यांची उपस्थिती होती. कवी संमेलनातील सहभागी विद्यार्थ्यांना भेटवस्तू म्हणून पुस्तके देण्यात आली. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. ज्येष्ठ कवयित्री उषाकिरण आत्राम यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले.